देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या हद्दीत स्वच्छतेचे खेळखंडोबा. स्वच्छता कामगार कमी केल्या कारणाने स्वच्छतेचे तीन तेरा नऊ बारा वाजले आहे. देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या हद्दीमध्ये घाणीचे साम्राज्य झाले असून या ठिकाणी स्वच्छता कर्मचारी अपुरे पडत असल्याकारणाने स्वच्छतेचे तीन तेरा नऊ बारा वाजले आहेत. याकडे देवळाली नगर परिषदेचे लक्ष नाही, यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होऊ शकतो. कित्येक ठिकाणी चेंबर उघडे असून तर काही ठिकाणी चेंबरमधून सांडपाणी बाहेर येताना दिसत आहे. अशीच काहीशी परिस्थिती अंबिकानगर, प्रसादनगर, आदिनाथ वसाहत, गुरुकुल वसाहत, देवळाली प्रवरा परिसरात विविध अशा ठिकाणी आहे. हे त्या ठिकाणी सफाई कामगार हे जातच नाही, कारण देवळाली नगरपालिकेने स्वच्छता कर्मचाऱ्यात कपात केली असल्याचे समजले आहे. सर्वच देवळाली नगर परिषदेच्या हद्दीत घाणीचे साम्राज्य झालेले आहे. प्रसादनगर भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा तसेच त्याच्या समोरील असलेल्या शौचालयात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडी झुडपी वाढलेली असून या ठिकाणी पालिकेचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. हे कामे त्वरित न केल्यास न नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याकडे पालिकेने लक्ष न दिल्यास लवकरच नागरिक पालिकेवर मोर्चा आणण्याच्या तयारीत असल्याचे.
माननीय मुख्य अधिकारी साहेब यांना आमची नम्र विनंती आहे का केर कचरा हे आणि संड संडास हे पूर्ण चौकप झालेले असून हे कोणी त्याच्याकडे लक्ष देत नाही. हे आमची नम्र विनंती आहे का बुवा तुम्ही इथं येऊन पाहा आणि आम्हाला हे द्यावा का बुवा तिथं प्रश्न पाहिजे आम्हाला का तुमच्या लोकाला ते सांगून त्यांनी झटपट त्याचा निर्णय घेऊन आम्हाला अ, लगेच हे करावा. आणि आमच्या ज्या गटारी आहेत त्याच्यावर ते धाबे नसल्यामुळे सारे जागजागी फाटले फुटलेले आहेत, ते कोणी त्याचा विचार करीत नाही. आम्ही दोन चार वेळा कानावर घातलंय तरी जागजागी पाहून घ्यावा आणि ते सुधरावा, एवढीच आमची नम्र विनंती.
सांगा, तुमच्या काय काय अडचणी आहेत?
ओ देवळाली नगरपालिका आहे, देवळाली नगरपालिका संडास बाथरूम मरणाचे घाण झाले. आम्ही दोन तीन वेळा त्यांना आव्हान केलं, ते काही साफसफाई करीना. इथं कामगार सुद्धा नाहीये, कोणी येत नाही जात नाही. हं? पाठीमाग पा सारी घाण झालेली आहे. आम्ही उघड्यावर, तुम्ही तर म्हणता उघड्यावर बसू नका, कुठं जायचं बसायला? हं? लहान लहान लेकरं आहेत, नवतरण्या पुरी आहेत, हं? या पोरींनी कुठं जायचं? लहान लहान लेकरं, म्हातारे माणसं आहेत, पडे झडे कुठे जाणार आहे? बरं, प्रत्येकाला अडचण आहे, पैशा पाण्याची अडचण आहे, आम्ही गरीब लोक आहे.
स्वच्छता करायला नगरपालिकेचे कर्मचारी येत नाहीत का?
ये- कोण नाही येत नगर. आम्ही दोन तीन बार अर्ज केला होता, पण ते काय म्हण- हा? रोडवर बसायचं आम्हाला पर्याय आलंय, काट्या कुपाट्याला दिसत नाही.
नाही साफ करायला. हा, साफ कराय कोण नाही पैसे नाही साफ करायला.
हं?
हा, आता नवीन करणार आहे असं तसं.
पैसे नाहीये, मग काय करायचं मग आता आम्ही गरीब लोकांनी?
हा, नवीन करायचं म्हणजे आम्ही म्हणतो का?
हा? घरपट.